जीवन उद्देशाच्या शोधात. हिमालयाच्या पायथ्याशी वसलेल्या एका छोट्या गावात आनंद नावाचा एक युवक राहत होता. त्याचा जन्म एका सुखी शेतकरी कुटुंबात झाला होता. कित्येक पिढ्यांपासून त्याच्या घरातील सर्वजण शेती करत होते. जरी आनंद एका सुखी, समाधानी कुटुंबात सुंदर निसर्गाच्या सानिध्यात राहत असला तरीही त्याला कायम आतून एक अस्वस्थता जाणवत होती. काहीतरी वेगळं हवं आहे, काहीतरी कमी आहे असं सारखं त्याला वाटतं असे. पक्ष्यांचा मधुर किलबिलाट आणि सूर्याच्या सोनेरी किरणांनी त्याची सकाळ लवकर सुरू होत असे. रोज दिवसभर आनंद आपल्या वडिलांसोबत शेतात मेहनत करत असे, जमिनीतून सोनं पिकवत असे. वरवर पाहता तो एक आदर्श आणि सुखी सुंदर जीवन जगत होता, पण आतून त्याला एक रिक्तपणा जाणवत होता, ज्याचं कारण त्यालाही कळत नव्हतं. जीवनात सुंदर काम, पैसा, प्रेम, माणसं असूनही आपल्या जीवनाचा उद्देश नेमका काय आहे हेच त्याला कळत नव्हतं. जेव्हा आनंद अनेकदा गावातील मोठ्यांना संध्याकाळी शेकोटीभोवती बसून आपापल्या आयुष्यातील गोष्टी सांगताना ऐकत असे, तेव्हा माझ्या आयुष्यात असं सांगण्यासारखं काही आहे का हा प्रश्न त्याला कायम पडायचा. तो शेती, काम, पैसा या रोजच्या जीवनाच्या पलीकडे जाण्याची स्वप्न पाहत असे. एके दिवशी जेव्हा तो आपल्या आई-वडिलांसोबत काम करत होता, त्याने आपल्या आईवडिलांमधील एक संवाद ऐकला. त्याची आई एका ज्ञानी साधूंबद्दल सांगत होती, जे काही वर्षांनंतर गावाजवळच्या आश्रमात आले होते. असे म्हणतात की त्यांच्याकडे महान ज्ञान आहे आणि ते लोकांना जीवनाचा उद्देश शोधण्यात मदत करतात. त्यांनी आजवर अनेक लोकांना मार्गदर्शन केले आहे. हे ऐकून आनंदच्या मनात त्या साधूंबद्दल जिज्ञासा निर्माण झाली आणि त्याने ठरवले की तो साधूंना भेटायला जाईल. दुसऱ्या दिवशी आनंद साधूंना भेटण्यासाठी निघाला. त्याच्याकडे फक्त एक छोटी बॅग आणि मनात आपल्या जीवनाच्या उद्देशाला समजून घेण्याचा दृढ निर्धार होता. काही तासांच्या पायी प्रवासानंतर तो शेवटी एका डोंगरावर साधूंच्या आश्रमात पोहोचला. आश्रमातील साधूंनी त्याचे हसत स्वागत केले. आपला परिचय दिल्यानंतर आणि साधूंचा परिचय करून घेतल्यानंतर आनंदने त्याच्या अस्वस्थतेबद्दल सांगितले आणि आपल्या जीवनाचा उद्देश समजून घेण्याची इच्छा व्यक्त केली. साधूंनी आनंदचे बोलणे शांतपणे ऐकले आणि त्याला काही दिवस आश्रमात राहण्यासाठी सांगितले. काही दिवस आश्रमात राहून आनंद ध्यान आणि त्याचे प्रकार यांचा सराव करू लागला. एके दिवशी साधूंनी आनंदला आपल्यासोबत जंगलात चलण्यासाठी सांगितले. आनंदही लगेच तयार झाला. जंगलवाटेने थोडे पुढे जाताच साधूंनी त्याला विचारले, तू आजूबाजूला काय पाहतो आहेस? आनंदने लगेच उत्तर दिले, मी झाडं, नदी आणि पर्वत पाहतो. साधूंनी हसत म्हटले, हो, पण जरा जे समोर दिसतंय त्याच्या पलीकडे पाहण्याचा प्रयत्न कर. प्रत्येक गोष्टीचा एक उद्देश आहे. झाडे सावली देतात, पक्ष्यांना घर देतात, नद्या जमिनीला पोषक करतात, अनेकांना अन्न, पाणी देतात, जीवन देतात.
दैनंदिन कामाच्या पलीकडे जाऊन जी गोष्ट, जे काम तुला आनंद देते, जे करताना आणि करून झाल्यावर आंतरिक शांततेचा दीर्घकाळ अनुभव येतो, तोच तुझा उद्देश आहे. साधूंच्या ह्या विचारांवर विचार करत त्यांनी चालत राहिलो आणि जवळच्या काही घरांजवळ पोहोचलो. थोडे पुढे चालत गेले तेव्हा ते काही मुलांच्या गटाजवळ पोहोचले जे खेळ खेळत होते. आनंदने पाहिले की काही मुले खेळाच्या नियमांना समजू शकत नव्हती. त्याला त्यांना मदत करण्याची प्रेरणा वाटली आणि साधूंची परवानगी घेऊन तो त्या मुलांसोबत खेळाच्या नियमांबद्दल शिकवून त्यांना मदत करायला लागला. मुलांच्या हसण्याच्या आवाजाने आसमंत गाजत होता, कारण ते लवकरच खेळाच्या नियमांना समजू शकले आणि त्यांच्या आनंदाची स्पष्टता होती. साधूंनी आनंदची मुलांसोबत असलेली प्रामाणिक ब्याज आणि त्यांना शिकवण्याची आत्मीयता पाहिली आणि सांगितले, तुला तुझ्या उद्देशाची झलक मिळाली आहे. शिक्षण देणे आणि इतरांसोबत ज्ञान सामायिक करणे हेच आपले उद्दिष्ट होऊ शकते. साधूंच्या ह्या शब्दांनी आनंदच्या मनात काहीतरी खोलवर हालचाल केली. काही दिवस आश्रमात राहिल्यानंतर आनंद नव्या ऊर्जेसह आपल्या गावात परतला. त्याने जे शिकले होते ते लागू करण्याचा निर्णय घेतला आणि गावातील मुलांसाठी एका संध्याकाळच्या शाळेची सुरुवात केली. पारंपरिक कथा आणि खेळांचा उपयोग करून त्याने शिकण्याला मजेदार आणि सोपे बनविण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला काही लोकांनी अशा शिक्षणाला अनावश्यक समजून विरोध केला, पण आनंदने दाखवून दिले की ज्ञानाचा महत्त्व त्यांच्या दैनंदिन जीवनाशी कसा जोडलेला आहे आणि त्यांना शेती, आरोग्य आणि स्थिरतेबद्दल शिकवले. हळूहळू मुलांच्या पालकांनी या शिक्षणामुळे होणारे चांगले बदल पाहायला सुरुवात केली आणि या शिक्षणाचे मूल्य ओळखले. अधिकाधिक मुले आनंदच्या वर्गात सहभागी होण्यासाठी येऊ लागली. जेव्हा आनंदने स्वतःला या उपक्रमात पूर्णतः समर्पित केले, तेव्हा त्याने शांतता आणि समाधानाचा अनुभव घेतला. त्याच्या उद्देशाचा मार्ग स्पष्ट झाला, शिक्षणाच्या माध्यमातून पुढील पिढीला सशक्त बनविणे आणि त्यांना त्यांच्या मुळांशी जोडणारे मूल्य स्थापित करणे. वर्षांनंतर त्याची छोटी संध्याकाळची शाळा एका समुदाय केंद्रात रूपांतरित झाली. आनंद फक्त मुलांनाच शिकवायचा नाही, तर गावकऱ्यांसाठी सेमिनार देखील आयोजित करायचा. समुदायाने विकासाला स्वीकारले तर त्यांच्या परंपरांचा सन्मान करणं कायम ठेवला. एका संध्याकाळी आनंद जेव्हा मुलांच्या हसण्याने गुंजणाऱ्या नवीन पिकांच्या शेतांकडे पाहत होता, तेव्हा त्याला जाणवले की तो किती दूरवर आला आहे. त्याचे हृदय कृतज्ञतेने भरून गेले, कारण त्याला समजले की त्याच्या उद्देशाचा शोध फक्त त्याच्या स्वतःच्या शांततेसाठी नव्हता, तर इतरांच्या जीवनाला प्रकाशित करण्यासाठी होता. शेवटी आनंदला हे समजले की उद्देश हा सेवा आणि समुदायाशी जोडलेला असतो. त्याने आपल्या शिकवण्याच्या आवडीला वास्तविकतेत आणले आणि असे करून त्याने आपल्या गावात आशा आणि आकांक्षेची एक मशाल प्रज्वलित केली. आणि अशा प्रकारे आनंदचा आत्मशोधाचा प्रवास अनेकांसाठी एक प्रकाशस्तंभ बनला. जर आपण जीवनाला विचारपूर्वक जगायला सुरुवात केली, तर जीवनाच्या उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी एक क्षण पुरेसा ठरू शकतो.